काय चालला?
डायरेक्ट गाडीवर. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Kokan Parivar M H zero seven चॅनलवर आपलं स्वागत असा. तर मंडळी, आज जरा आम्ही जरा एक वेगळा पदार्थ बनवतो, तो म्हणजे popti बनवतो. कारण थंडीच्या दिवसात ना जास्त करून बनवलो जाणारा पदार्थ असा. तर आता आम्ही बनवतो. तर त्याची सगळी तयारी चालू झालेली आहे. आणि ही बघा, ही मुंबईसून माणसं इलेली आहेत. तर स्पेशल कामासाठी बोलवलेली आहे त्यांका popti बनवण्या बनवण्यासाठी. तर ती बघा तयारी त्यांची चालू आहे. मी तुमका दाखवतोय कशा प्रकारे बनवतात ते. तर हे बघा, हे आम्ही एवढा मोठा मडके आणलं popti बनवण्यासाठी. हे बघा मडके वगैरे. आणि इथं आम्ही चिकन वगैरे मॅरिनेट करून झालेला, सगळी तयारी झालेली आहे. चिकनमध्ये सगळं काय काय टाकूचं ना तेवढं सगळं टाकलेला.
आता याच्यामध्ये हा जो
पाला
भांगुर्ड्याचा जो पाला आहे तो टाकला, त्याच्यावरती हे जे खडे मीठ आहे ते टाकलंय.
हे बघा, आम्ही जाड मीठ टाकला.
आता त्याच्यावरती आपण चिकनचे पीस टाकणार आहे.
ओके, म्हणजे लेअर प्रमाणे लावून घ्यायचे आहेत आपल्या. आणि बघा ही अंडी पूर्ण ट्रेज आणलेलो
आपण इथे फक्त दोनच लेअर ज्याला हवंय.
दोनच लेअरमध्ये. आणि रायगडची स्पेशल अशी बनवली आता, रायगडमध्ये फेमस आहे popti पदार्थ. तर म्हटलं आपण पण ट्राय करून बघू आपल्याकडे.
आता त्याच्यावरती आपण टाकणार आहे.
काय शेंगे कसले रे, आमका तर पावटे काय भेटले ना जे मेन असतात ते, तर आम्ही मटार टाकतो. बटाटा कंदमूळ म्हणून बटाटा टाकतो. कोण कोण ते चिनी वगैरे खूप काय काय टाकतात. पण थोडा लांबून बघूया कशा प्रकारे त्यांची तयारी चालू आहे.
सेकंड लेअरला पण आपण मीठ टाकणार आहे.
सेकंड लेअरला पण आता मीठ टाकतात. मीठ लागच आहे मेन म्हणजे, नाही चव येऊची.
ठेवून धरू का? आवाज येतो मडक्यात.
लावायची बघितलं आणलंय जास्त कमी झाली तर
किती टाकली?
दोन.
सहा.
सहा.
सहा टाक.
सहा ना?
मी म्हटलं दोन टाक.
आता ला लास्ट लेअर.
हा, आता लास्ट. नाही, पीस भरपूर आहेत, पीस भरपूर आहेत. हे दहा अंडी बस झाली ना?
अरे बस, कोण कोण येणार तिकडं?
दहा जण पकडलीत आपण.
बस झाले दहा. अशा प्रकारे पोपटीची तयारी चालू आहे.
उरलेला जो मसाला आहे तो पण आपण त्याच्यात टाकणार आहे.
अं, मीठ टाकलं का?
मीठ भरपूर टाकलंय.
मनीष.
अजून टाकू का याच्यावरती?
तो पाला टाकल्यानंतर टाक.
नाही, आता आतमध्ये पाला टाकला की मग संपला विषय.
नाही, पाल्यावरती टाकायचं.
मी म्हटलं मनीष काय करतो?
मने गेला तिथे.
जॅकेट हे इथपर्यंत इथपर्यंत टाकायचं.
पाल्याने
हा, ते केळीची पानं लावून पॅक करू वरती.
ते तू कौचक.
आपला सगळा रेडी झालेला झाला ना? नाही तुम्ही उगाच सांगा झाला झाला झाला.
केळीची पानं लावतो. ते ती वायर ती काढून गावतली
चला, आता ही
It's done.
ठीक आहे, ओके, सगळा एकदम व्यवस्थित झालेला.
डोक्यावर घ्या.
मेन काम बाकी आहे, पोपटी बनवची आहे.
इकडे हा,
पण अजून ती मुरायला वेळ लागेल म्हणून
चला.
फक्त आपली पॅकिंग व्यवस्थित झालेली आहे आता.
ती
एक तास आता मुरवसाठी ठेवतो आम्ही.
आपण नीट.
एक तिथे आम्ही इथं.
पोपटी आहे त्याच्यामुळे. द्या आता घेऊन जातो आम्ही तिथे.
बापरे, चला खूपच जडा.
आता आम्ही घेऊन चला.
काय चालला काय चालला?
आता आम्ही घेऊन जातो. घेऊन जातोय. तिकडे जाऊ ना आता, तिकडे बस.
चला आपण आता पोपटी घेतलं. साडे अकरा झालेले आहेत आणि आपल्या बारा वाजता खाऊची आहे, त्याच्यामुळे ना अर्ध्या तासात फटाफट आपण पोपटी एकदम बनवून घेतलं. सगळा झालेलाच हा, फक्त आपल्या ती आगीत ठेवूची आणि बनवची आहे एवढाच. चला पोपटी दादाने घेतल्या ना, तुमका मी लोकेशन दाखवते. लोकेशन दाखवणं मेन महत्त्वाचं आधी. पण आता परड्यात इलो आमच्या. हे बघा हा, इकडे भाजी बिजी आहे. आणि ही बघा आपली जागा ज्या ठिकाणी आपण पोपटी बनवतलो. आता मेन आग पेटवची हा. माझीच माझ्याकडे होई. हा आपलो रविवार लागतो आता अर्ध्या तास.
आग मस्त पैकी पेटा होईल, जेणेकरून आमका लवकर लवकर खाऊक गावाने. अर्धा तासच राहुला बारा वाजता. आम्ही काम करताना माणसा बघा आणि खाताना आता माणसा बघा. काम करताना सध्या माणसं कमी दिसतात. आग पेटून पत्रो लावू हो तो गावात थंडेला.
आम्ही पोपटी खायला आलो आहे.
मिस्टर अँड मिसेस ठाकूर यांचं आगमन झालेलं आहे.
चला
अशा प्रकारे आम्ही पोपटी खायला आलेलो आहे, पण पोपटीचा काही ठिकाणा
चिकन आपण
लवकर या, लवकर या.
नाही आहे.
हे काय आणलात काय तुम्ही येताना?
आम्ही एक लॉलीपॉप घेतले आलोय, तो आपण इकडे मस्त बसून
ठीक आहे.
ला टाकायचं त्याच्यात?
हा, थोडं थोडं टाका ते, आग जरा जवळ जवळ करू.
हातभार लावा थोडासा.
ते पोपटी कुठे? हॅपी होली.
घेऊन या ना.
तीन टाईपमध्ये आमचा ग्रुप होतो. जे थोडे मेहनत करणारे, खाणारे आणि जास्त मेहनत करणारे. तर याच्यात आपल्या जास्त मेहनत करणारे पण दिसतात, खाणारे पण दिसतात,
आजारी माणसं
खाणारे पण दिसतात. आणि आम्ही फक्त काय कोणी काम केलं ह्या दाखवचा मी प्रयत्न करतोय तुमका. बस एवढा
फक्त व्हिडिओ पुरती लोक कामं करतात.
बस. कोणाची मेहनत केवढी आहे तुमका दिसताच हा. तुम्ही मगासून बघ बघला असच आज आणि पुढे बघतालाच की कोणाची मेह मेहनत असा ती.
लॉलीपॉप खायला, लॉलीपॉप, लॉलीपॉप. अरे फक्त पन्नास मिनिटं झालेत बाबा.
झाला आता रविवार लागलो.
बघ, पोपटी लंका दहन चालू आहे.
भाई तो पुरा मचालेला भाई, कल से आयला ना, खाली खारेला है. खाली ये दिखाने का और खाने का बस, ये दिखाने के बाद फुल लाइसेंस.
गोंडपाट वगैरे.
तुझ्या डोक्यावर.
गोनपाटच लागतला. गोनपाट वाला करू काय? गोनपाट बघा, ऐका आमच्याकडचा शब्द गोनपाट. चला आता आपलं बघा सगळा झालेला, पोपटी वगैरे झालेली आहे. आता प्रत्येक जण ऍडवाइस देतात की कसा आपण घेऊन जायचं.
ताटं बिटं घेऊन
तो प्रश्न आमचा मेन आहे की आपण कसा घेऊन जायचं. प्रत्येक जण काय काय सांगतात ते बघूया. आपण कसा घेऊन जातो
हे जे निखारे आहेत ना ते साईडला करून असा जो मडका आहे तो इथे सरळ करायचा, त्याच्यावरती प्लेट ठेवून मग आपण ते मडकं उचलून घेऊन जाऊया.
बोलण्याचा नक्की विचार करण्यात येईल.
येस हर्षद भाऊ या.
पुढे माईक द्या, पुढे माईक द्या. जायचंच नाही, ऍडवाइस आहे काहीतरी.
चालू केलेलं आहे ती ॲडवाइसच चालू केलेली आहे.
तर हा जुगाड हा तर
माझी आयडिया चोरलेली आहे.
या दोघांनी म्हणजे सागरनेच बोललेला की आपण या गाडीतून नेऊ, आपण काहीतरी नवीन काहीतरी करू. जसं की आपण हॉटेलमध्ये एखादे सर्व करतो तसं आपण नवीन काहीतरी करूचा. तर आपण डायरेक्ट आता या गाडीत टाकतलं.
चाका मोडलेली आहे.
गाडीची कंडिशन थोडीशी बेकार आहे, समजून जाऊ तुम्ही.
थोडीशी नाही, पक्की बेकार आहे.
थोडीशी ठीक आहे, ठीक आहे, मग एकदम खराबच आहे आपली गाडी.
हे बघ, इथे पण आहे.
लाईट.
थांबा, पलटी नको मारू.
आपलं एक छोटं प्लॅन ठरलेलो आता ह्या मटक्या तर आपण ना बघ असा या गाडीमध्ये टाकलेला.
त्याचा चालू.
चला चला करा काय तर हळू, इथंच popti टाकू नको, आपल्याकडे काहीच नाही इथं. येऊन दे येऊन दे येऊन दे.
प्रकारे
अरे मस्त, वा.
वा वा वा.
एक रेषा पण मिटलेली नाही मटक्याची, म्हणजे मटक्याची कंडिशन चांगली आहे आपले.
पाण्यासाठी वापरू शकता. म्हणजे म्हणजे तुम्ही परत हे पाण्यासाठी वापरू शकता, असा आमचा असा आमचा उपाय आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा पाणी भ- भरून पिऊ शकता आणि पुढच्या टायमाला पुन्हा popti बनवू शकता. ही नवीन आयडिया केलेली आहे.
हा बघा
केलेला मटका पडला तर फुटतला.
बघा, फक्त आपल्या कसं तरी तिथपर्यंत न्यायचा, मग बघू बाकीचं. दोनशे रुपये पाण्यात जातात नाही तर.
ही दोनशे रुपये नाही, त्याच्या आतमधलं मटेरियल
एक दोन
मटकं दोनशेचा नाही दादा, सुट्टला दा दादा नको.
एक दोन.
तर गाडी क्रॉस येऊन दे येऊन दे येऊन दे. हे मग कशाक ठेवला मग मग
हा वर खाली वर खाली होतो.
हा मस्त वास येता,
बघा वाघ होता, वाघ उतरतो.
शपथ भारी वास येता दादा, एक नंबर वास येता, एक नंबर वास येता बघ ना.
हा
चला ड्रायव्हर कोण गाडीचे?
बघा ना
खूप वेळ झाला ना,
आम्ही किन्नर आहे.
झालं, चला घेऊन चला ते. ती प्लेट चला.
आपलं जुगाड. हा चला चला, जाऊन दे जाऊन दे जाऊन दे. हे सगळ्यांनी आता popti गवून इलेल्या आहेत. बाईने एका हाताने मेहनत घेतलेली आहे, एका हाताची मेहनत बघा. डायरेक्ट गाडीवर
गाडी बाजूला.
आपली popti आपल्यापर्यंत पोहोचलेली अशी होती.
गरम असतं एकदम. हे तंदुरी.
चला आपण popti घेऊया. सगळ्यांनीच भूक लागली. फटाफट खायचा, ज्याने मेहनत केली ना तशी खायचा. पहिले काय अंडी पडली. ओ भाई गरम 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 गरम. बाजूक ठेवा, पडलेली बाजूक ठेवा.
पडा नको, पडा नको.
योग्या, योग्य दुबईला असं जेवतात ना?
पडलेले बाजू घेऊन, पडलेले बाजू साईडला ठेव.
घेऊन ये, घेऊन ये. आमचं हे केळवण बाकी होतं ना, केळवण चालू आहे, केळवण. केळवण बाकी होतं. चला बाय बाय. आता खाऊ दे आम्हाला, मला उपास सोडायचा आहे. दोन मिनिटं. एवढ्या घाई गडबडीत आम्ही अ, पोपटीचा सामान जमा करून तरी आमका भांगरूड कमी पडलो. आमपडी गावाक नाही घेऊन वाल गावाक नाही, तरी पण आम्ही ती अ, जे मिळालं सामान त्याच्यामध्ये बनवलं, पण भारी झाला.
वालपापड.
चार पाच तास गेले त्याच्यामध्ये आमचे, चिकन का आणल्यापासून सगळा करेपर्यंत. पण त्याची टेस्ट एकदम भारी आहे. अशी टेस्ट बाकी काही गावत नाही. आणि ह्या निकाऱ्यावर हा त्या निमित्तानं आम्ही एकत्र हयसा आता वाढदिवसाचो आनंद घेतो.
आम्ही स्पेशली बर्थडेला आलेलो, पण आम्हाला हा प्लॅन माहीत नव्हता पोपटीचा. एवढी उत्तम पोपटी झालेली आहे, तुम्ही पण या खायला.
एवढी मेहनत घेऊन ही पोपटी बनवली आणि त्याचा आता आम्ही आस्वाद घेतोय. Thank you. आणि पोपटी खूप छान आणि सुंदर झाली.
अशी पोपटी आता तुम्ही बघू करून बघून खाऊन बघा.
मला खाऊ दे.
मस्त आपली पोपटी झालेली आहे. एक नंबर लागतं, खतरनाक लागतात. जेणे जेणे केलं ते का मानू काय, एक नंबर झालेली आहे. चव पण मस्त आहे. मी आता खात नाही, जास्त वेळ बोलत नाही, वेळ जातो. पोपटी झालेली आहे आणि त्या निमित्तानं आम्ही त्या पोपटीच्या निमित्तानं तरी आम्ही सगळेजण एकत्र येलो, मस्त मजा केलो, फुल धमाल मस्ती केलो. आणि आजचा व्हिडिओ मी तुमका अपलोड करतोय आणि त्यासोबत तुमका डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही कशा प्रकारे पोपटी केलं त्याची थोडीफार तुमका माहिती मी टाकतलोय. आणि जर तुमका जर तुमका व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. चला बाय बाय.